काय मंडळी कशी आसा, बरे आसात ना? आज गटर अमावस्या ना, उतला बघूया गटर अमावस्येची सुरुवात काहीतरी उतला आपण हे करूया. माझं तसं श्रावण असता, पण मी आपलं काय असा ह्या सगळ्या करूचं असलं ना किंवा दडान राहायचं लागता. मी आणि आमच्या खूप लाकडाच्या खोपीत जाऊन बसली, कारण कोण आजूबाजूक दिसत तर तसं मी पिनी नाही, लोकांका ठाय असा ह्यो बुवा पिनत नाही, पण मी आपलं कधीतरी गटर अमावस्येसारखे दिवस असले की आपलं हडती गुणान घेऊन दिली ती बघूया, कधी पिऊ नाही तर थोडं प्रयत्न करूया ना. काय आता लोक मंडळी गटर अमावस्याक ना चकण्याबरोबर चिकन मटन हाडतात. मी कोंबड्याचे डोके हाडले, डोके होतले कित्याक सगळे चिकन खातं मग डोके कोण खातलो आहे का नाही. ह्यो मस्तपैकी भाजून घेतली आणि ह्यो चकण्यासाठी, आणि माका थोडी मिरशांग लागता, मिरशांग काय हाडली. तोंडासून पाणी सुटलं ना. आता सुरुवात करूक हरकत नाही, टाइम किती लावूया. लागली बिगली तर वांदे जातले बाबा, कधी पिऊक नाही ना, सवय नाही ना, तर बघते आपलो दिसता हायवाटचा काय खिसली दिल्या मेल्यान कोणाक माहिती काय मेले धंदे करतात. सत्तर रुपयाची क्वार्टर आहे, आमच्या गोव्याक दहा पंधरा रुपये गावता, वीस रुपये गावता, पण आता येडे केळा कधीतरी घेवचे असले तर मग हाडूचे लागता. आपले त्याच गटर अमावस्येतला करूया. पाणी जास्ती घालायसारखं ना लागायला आता कुठं असता काय का ना, व्हायचं घेऊया बाबा, चक्कर बिक्कर येत. पाण्याला खूप कमी घालूचं लागता. उलटी जावची पाळी गेली वासान. आता घेऊची कशी. ओम नमः शिवाय. पितृंका शांती करूया ना, पित्र पण वाट बघतात ना, त्यांची अपेक्षा असता. अरे बापरे, कसा तरी झाला नरड्यात. बघूया आता, आता कसा घेऊ काय काय कळना माका. माका दिसता नाक बंद करून घेवचे लागतले. कडक असा काय काय भिरभिरले रे, भिरभिरले चाले. काय घेवचा आहे, डोकं घेवचो काय काय सुधरना माका. डोकंच पहिले घेऊन बघते.
हा बरं वाटलं. माका तंबाखू खावची सवय आसा. मी कधी तंबाखू तोंडात ठेवूनच चहा बी पिते, पण डबल किक बसत तर करतलय काय, वांदे जातले ना. ह्यो गुतलो मी घेनी ना तो सगळ्यांका ठाव असा, अख्ख्या गावात माहिती आहे ह्यो बुवा घेणार नाही. पण आता ह्या जर बघल्या काय म्हणतले लोक, म्हणून गुपचूप आपलं मांगारात बसून पिलं तर सांगता येत नाही. कोले कसे बाजू आजूबाजू कोण ना कोण येतं बघूचा लागता, कोण येतीत कोण नाही, तो दडान राहायचा लागता. ना तर घरात तर बसतो बी बसतले होती ना, पण आता राहणे होतला. परत घेवचे होतले जीवावर बेत इलो माझ्या. आता हाडलेले सोपो काय, मी कधी एक पैसो खर्च करणे नाही असल्या गोष्टींका, पण सत्तर रुपये घातल्या दिवशी ते फिरा फेडा काय ना, नाही तर बोळ होतलो. अरे वा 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 वा, नाही जमायचं ना आता. ओली मिरची तिखट टांगा घाम बी मिलो बाबा, डोळे लाल जाऊन नाही मा. धुंदरीत काय कळक ना, चिकनचो लादो खावको होतो तो ओली मिरच्यान खाली वाचाडे पडला. असं काय काय जायना, पोटात काहीतरी जाता. आला पुरे पुरे झाला, राहून दे. इतकी कायू करून सोपकच होई, जमात नाही. देवा ते हां अरे कुडू लागतं म्हणून हे सगळं पटापटा खावचा लागला. वायच नोडो साफ तरी जायचा.
भिंद्री इल्यावर झाली, घरातला नाही. आता या बाजूक सगळा ठेवून वर ढकललेला बरा, वशाडे पडा धाडून नाही, हे ढकलते.